हं, हं,
सुशीला भीमराव तुंबरेती. मी राहते ताडगुड्याला आणि एस पी यू म्हणून काम करते.
हं,
माझ्या भासऱ्याला दोन हजार अकरामध्ये कापलं गेलं आहे आणि माझ्या सासऱ्याला एकोणीसशे शहाण्णवमध्ये.
हं, हं, हं,
तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये कापलं तर त्याच्यामध्ये आम्हाला जे किमान होतं मिळायचं त्यांना दोन लाख दिलं एकोणीसशे शहाण्णवमधलं आणि दुसरं दो अकरामधलं पाच लाख दिलं.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर आम्हाला बेनिफिट काही मिळालं नाही आणि काही सुविधा पण दिलं नाही.
आता का करताय? नोकरी करत आहे का पोलीस देशात?
नोकरी मी करत नाही, मी एस पी यू म्हणून काम करते.
हं,
काम याच्यासाठी करते की माझ्या मिस्टरांनी पोलीस भरती म्हणून जेव्हा माझ्या सासऱ्याला आणि माझ्या भासऱ्याला कापले त्याच्यानंतर त्यांना भरती दिला, मग इथं आला तेव्हा त्यांना माहीत झाल्यामुळे आम्हाला तिथं येऊ दिले नाही आणि आम्ही गावाकडे जात नाही.
हं, हं, हं.
सगळं सो फॅमिली मी इथं आलो.
आता आतापर्यंत पोलीस प्रशासनाला तुम्हाला नोकरी द्यायला पाहिजे, कारण की तुमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे आहे आणि तुमच्या घरच्यांना एवढा म्हणजे दोघे दोघे लोकांना मारले तर द्यायला पाहिजे.
आणि हो,
तुम्ही एस पी ऑफिसला गेले होते का?
मी एस पी ऑफिसला गेली. त्याच्या आधी हे जे ड्युटी होती ते माझ्या नवऱ्याच्या नावानं होती.
हं,
त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याचं डेथ झालं ॲक्सिडेंटमध्ये.
हं, हं,
तर डेथ झाला तर त्यानं मी सरांना बोलून विचारले की मी सहा सहा कुटुंबाला पोचते, माझ्या जाऊला भासऱ्याला.
हं,
माझ्या इथं माणूस नावाचं कोणी आहे नाही, सिर्फ लेडीज आणि दोन लहान लेकरं आहे, तीन आहे.
हं, हं, हं,
तर त्यांना मी सहा लोकांना त्यांचं पालनपोषण करते दहा हजारामध्ये. माझं मनाचं हे आहे की दहा हजारामध्ये आज मी सहा सहा लोक पोसत आहे आणि मला जे त्रास होत आहे त्याच्यामुळे मी म्हणते की असं कुणाला नको हो की मी आज दिवसभर सगळ्या सामने राहते आणि घरी जाऊन.
हं, हं. हा धरणं प्रदर्शन किती दिवस झाला आहे?
आज हा धरणा प्रदर्शन चौदा दिवस झालं आणि चौदा
चौदा दिवसामध्ये पोलीस प्रशासन म्हणा या कलेक्टर म्हणा आले होते का तुम्हाला?
कोणी नाही आले, कोणी आले नाही आणि आम्हाला कलेक्टर नाही आलं आणि पोलीस डिपार्टमेंट कोणी नाही आलं.
हं. आता त्यांच्या म्हणजे द्यायच्या इच्छा नाही म्हणूनच नाही आलं तुम्ही. हं. तर तुम्ही पोलीससाठी काम करणाऱ्या लोकांना, जो एस पी ओ म्हणून गावात काम करणाऱ्या लोकांना का संदेश द्याल?
माझं म संदेश हे आहे की जे police department S P O म्हणून आणि पोलीस खबरी म्हणून काम करतात त्यांना विनंती आहे की पोलीस खबरी म्हणून काम करू नये, ही माझी विनंती आहे.
हं. आणि नक्षलग्रस्तसाठी काय योजना बनवली आहे सरकारने? काही तुम्हाला लाभ?
नक्षल नक्षलग्रस्तासाठी तर योजना मला काही केलं नाही सरकारने आणि मला वाटते त्यांना करावा.
हं, हं,
जसं आम्ही नक्षल पीडित आम्हाला कापले म्हणून आम्ही आलो, त्यांना सुद्धा त्यांच्या घरातून खेदून त्यांचं घर उद्ध्वस्त करून त्यांचा संसार सगळं हे करून पाठवलं यांना.
हं, हं,
त्यांना आपल्या चरणामध्ये घेतला, कोणत्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये कुठं इथं ठेवला काम करायला, तर त्यांना पण प्रमाणपत्र देऊ, माझं हे म्हणायचं.
हं, हं, हं.
ठीक आहे.